सर्वांना जय शिवराय. थंबनेलवरून तर तुम्हाला कळालंच असेल की मी आपण आज कोणत्या विषयावर बोलणार आहोत. हो, आपण आज याच विषयावरती बोलणार आहोत की स्त्रीची काही गु स्त्रीचे काही गुण आहेत की जे पुरुषांना वेड लावून जातात आणि ते कोणते गुण आहेत हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला उशीर न करता व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, प्रत्येक स्त्रीमध्ये काही ना काही चांगले गुण दडलेलेच असतात. चांगले गुण असतात तितके वाईटही गुण असतात, पण त्याच्यामधले चांगले गुण आणि पुरुषांना आकर्षित करणारे गुण हे पुरुषांना आवडत असतात. तर सगळ्यात पहिलं म्हणजे स्त्रीचं हसणं. तिचं हसणं खूप पुरुषांना आवडत असतं. त्यामुळे स्त्रियांनो, माझ्या बहिणींनो, तुम्ही जेवढं हसत राहाल, जेवढी स्माईल द्याल, तेवढं तेवढ्या तुम्ही तुमच्या नवऱ्यांना जास्त आवडाल. त्यामुळे स्माईल देणं कधीही कमी करू नका. आता बघा, दुसरं आहे ती म्हणजे की एखादी गोष्ट तुम्हाला तुमचा नवरा सांगतोय त्याची पूर्ण गोष्ट ऐकून घ्या. त्याची कोणतीही गोष्ट न ऐकताच त्याला लगेचच रिप्लाय द्यायचा अशा स्त्री असं नका करू. त्या पुरुषाला ऐकून घेणारी स्त्री आवडते. तिने त्याचं म्हणणं ऐकून घेतलं पाहिजे. ऐकून घ्या आणि मग तुमचं मत मांडा. आता बघा, पुढची गोष्ट आहे ती म्हणजे पुरुषांना अशा स्त्रिया आवडतात की न बोलता बरंच काही सांगून जातात. ती स्त्री न बोलता बरंच काही सांगून जाते. अशा स्त्रिया पुरुषांना खूप आवडतात की तिने बोललंच पाहिजे असं नाही, न बोलताही तिने त्या पुरुषाच्या मनातलं ओळखलं पाहिजे. अशा स्त्रिया पुरुषांना खूप वेड लावून जातात. आता बघा, पुढची गोष्ट आहे ती म्हणजे स्वाभिमानी स्त्रिया खूप पुरुषांना वेड लावून जातात. स्वाभिमानी स्त्रिया असतात त्या, त्यांना स्वतःचा स्वाभिमान जपायचा असतो. त्यांच्यामध्ये स्वाभिमान इतका पाहिजे की ज्या ठिकाणी तुम्हाला तिथे किंमत दिली जात नाही, तिथे विचारले जात नाही, तिथे तुमच्या स्वाभिमानाला ठेच तुम्ही लागू देणार नाही. अशा स्त्रिया पुरुषांना वेड लावून जातात. आता बघा, पुढची गोष्ट आहे ती म्हणजे नाजूकपणा.
ज्या स्त्रीमध्ये नाजूकपणा असतो, नाजूकपणा म्हणजे तुम्ही समजूनच जाल की जी स्त्री सुंदर, आकर्षक, काळी सावळी असू दे, नाकडोळ्याने छान असली पाहिजे, तिच्यामध्ये तो नाजूकपणा हवा आहे, ना की उठून धास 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 असं नाही. अशाही स्त्रिया खूप स्त्रियांना आवडतात. आता बघा, पुढची गोष्ट आहे आणि खूप महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे प्रत्येक पुरुषाला असं वाटत असतं की माझी बायको जेवढं तिच्याकडं आहे त्या गोष्टीत तिने छोट्या छोट्या गोष्टीत आनंद शोधला पाहिजे. अशा स्त्रियासुद्धा पुरुषांना खूप आवडतात. आणि शेवटची आणि खूप महत्त्वाची गोष्ट आहे बघा, ती म्हणजे प्रत्येक पुरुषाला वाटत असतं की माझ्या बायकोनी माझ्या घरचे नातेसंबंध, माझे आई वडील, माझी बहीण, माझा भाऊ, माझे नातेवाईक या सर्वांचा मान राखला पाहिजे. आणि जी स्त्री या सर्वांचा मान राखते अशा स्त्रिया पुरुषांना खूप वेड लावून जातात. तसेच बघा, अजून एक पुढची गोष्ट आहे ती म्हणजे तिचा टापटीपणा, तिचं ड्रेसिंग सेन्स, ती कशी राहते, तिचा व्यवस्थितपणा, सुटसुटीतपणा आणि तिचं जे राहणीमान आहे ते राहणीमानसुद्धा पुरुषांना वेड लावून जातं. तर तुम्हाला मी या काही पुरुषांना वेड लावून जाणारे काही गुण स्त्रियांमध्ये असतात ते सांगितले, ते कसे वाटले नक्की कमेंटमध्ये सांगा. परत भेटू अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना जय शिवराय.